आयुष्याचं गणित ही एक छोटीशी कथा मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे. मी दत्ता सरदेशमुख. अनामिक लेखकाची ही कथा आहे. तर ऐकूया आयुष्याचं गणित. नववीतलं पोरगं सायकलवरून आंबे घ्यायला बाजारात निघालं होतं. मे महिन्याचा शेवट. आभाळ भरून आलं होतं. विजा कडाडत होत्या आणि वाऱ्याचा खेळ सुरू झाला होता. आईबापानं चारशे रुपये हातावर ठेवले. हे घे, पण बघ चांगल्या हापूसच घ्यायचे आणि तुझे पैसे वाचवून घ्यायचे, व्यवहार शिक, भाव करायला शिक, असं म्हणून पाठवलं. पोरगं धडपडलं. कधी एका गाड्यावर कधी दुसऱ्या दुकानात, पण कोणीच चारशेच्या खाली एक डझन आंबे द्यायला तयार नव्हतं. कोणी म्हणे पाचशे, कोणी म्हणाले चारशे ऐंशी. डोळ्यात थोडं नाराजीनं पाणी आलं. पण ते पोरगं मागं फिरणारं नव्हतं. आईचं बोलणं आठवत होतं. हुशारी म्हणजे फक्त पुस्तकात नाही, व्यवहारात पण शहाणपण लागतं. अशाच एका कोपऱ्यावर जुन्या साडीमध्ये बसलेली पंचावन्न साठ वय असणारी एक बाई दिसली. डोक्यावर पदर आणि चेहऱ्यावर अनुभवांचे सुरकुतलेले भाव आणि मनानं मोठी असेल अशी ती बाई शांतपणे पावसात आंब्याचं टोपलं झाकत होती. पोरगं गेलं, दर विचारला, पाचशे रुपये डझन. घरचे पिकवलेले हापूस एक नंबर गोड. पोरानं भाव करायला सुरुवात केली. साडेतीनशे द्या मावशी. बाई हसली. नाही रे राजा, लय झालं तर चारशे पन्नास, साडेचारशे. पोरगं आता हुशारीनं बोलायला लागलं. तिथं चारशे ऐंशीला देत होते. अरे पण आंबे छोटे होते, इकडं बघ आंब्याची चकाकी बघ, चकाकी. हां, पण चारशेत घेऊन शंभर माघारी मागितली आहेत. मला काय सांगू नका, पण चारशेला जमवा ना मावशी. बाईनं बघितलं, थोडं विचारात गेली. आ ठीक आहे, फक्त तुझ्याकडं बघून स्वभाव मोकळेपणाचा वाटला म्हणून दे चारशे, दे चारशे. पोरानं हुशारीनं बारकाईनं बारा मोठे सुंदर आंबे निवडले. तेवढ्यात पाऊस सुरू झाला. बाईनं गडबडीत शंभरची घडी घातलेली नोट त्याला दिली. पोरगंही गडबडीत खिशात टाकून सायकलवरून निघून गेलं. धो धो पावसात घरी पोचला. आईबाप खुश, आंब्याची चकाकी पाहून थक्क झाले. एक नंबर व्यवहार केलास, कौतुक झालं. खिशातून नोट काढली. शंभरच्या घडीच्या आत एक पन्नाशीची नोट. पोरगं बावरलं. म्हणजे बाईनं चुकून पन्नास रुपये जास्त दिले तर.
घरचे खुश झाले. बघ, तुझं नशीबच भारी, आंबे साडेतीनशेला पडले. पण पोरगं गप्प, त्याला हसू आलं नाही. बाईचं ते पावसात बसलेलं रूप त्याला आठवलं. कष्टाची फळं विकणारी ती बाई, तिचे हात, तिचा चेहरा, तिचा नम्रपणा. त्या रात्री आमरस झाला, पण दोन आंबे खराब निघाले. घरच्यांनी ओरड सुरू केली, फसवलं त्या बाईनं. पोरगं गप्प, म्हणालं, मीच निवडले होते आंबे. घरच्यांनी म्हटलं, पैसे देऊ नकोस, आता फिटामफाट झाली. पण पोरगं काही ऐकायला तयार नव्हतं. त्याच्या मनात योग्य तेच करायचं होतं. दुसऱ्या दिवशी पुन्हा सायकलवर जाऊन त्यांना ती बाई शोधून काढली. बाजाराच्या टोकाला झाडाखाली तीच बसलेली. पोरगं गेलं, मावशी, तुमच्याकडून चुकून पन्नाशीची नोट जास्त आली. तिला काही क्षण समजलं नाही. मग चेहरा खुलला. राजा, अरे तुझ्यासारखं खरं बोलणारे कुठं सापडतात हल्ली, हा? <laughs> बघ ना, पावसात बसते, उन्हात भासते, पण असा एक माणूस भेटला तरी वाटतं मेहनतीचं चीज झालं. बाईनं चार पाच मोठे आंबे उचलले. हे घे, माझ्याकडून तुला बक्षीस, तुझ्या प्रामाणिकपणाचं. पोरानं नकार दिला. तिच्या डोळ्यात पाणी आलं. घे रे राजा, घे घे, याचं काही मोल नाही, याचे पैसे नाही घेणार मी, हे माझ्याकडून मी तुला देते, हे तुला तुझ्या आईच्या हातून दिलेत असं मान. आणि हो बाळा, आयुष्यभर असाच प्रामाणिक राहा. जगात अशी तुझ्यासारखी खरी माणसं राहिली पाहिजेत. पोरगं घरी परत आलं. सगळा किस्सा त्यांना सांगितला. घरच्यांच्या डोळ्यात पश्चात्तापाचा ओलावा होता. आई म्हणाली, आपणच चुकलो, पोरगं शिकतंय तेच खरं आहे. शेवटी पोरानं मनातल्या मनात सगळ्याची गोळाबेरीज केली आहे, व्यवहार केलाय, सवलत मिळवली आहे, पन्नाशीची नोट परत केली आहे आणि त्या बदल्यात मनशांती, प्रेम, आईचा आशीर्वाद आणि सगळ्यात मोठं प्रामाणिकपणाचं बक्षीस मिळालं आहे. प्रामाणिकपणा गमावलेलं दुपटीनं परत देतो. हेच खरं आयुष्याचं गणित. आयुष्याचं गणित. ही गोष्ट नववीतल्या पोराची नाही श्रोते हो, तर उद्याच्या समाजासाठी घडवलेल्या एका जबाबदार माणसाची आहे. पैशानं मोजता येणार नाही असं मूल्य फक्त प्रामाणिक मनातच उगम पाहू शकतं.
श्रोते हो, ही कथा आवडली ना आपल्याला? आपल्या मित्रांना जरूर फॉरवर्ड करा. आपले अभिप्राय, प्रतिक्रिया अनामिक लेखकाला मी समर्पित करतो. त्या पण मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवर जरूर कळवा. मी अभिवाचक Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six. मी दत्ता सरदेशमुख.